माढा तालुक्यात धारदार कोयत्याने वार करत एका शेतकऱ्याचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून यातील मुख्य आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. समजलेल्या प्राथमिक माहितीनुसार माढा तालुक्यातील जाखले येथील रमेश बाबू लोंढे व आरोपी उत्तम गणपत लोंढे यांच्यात शेतीच्या बांधाच्या कारणाने वाद होता. यामध्ये एकमेकांच्या विरोधात 2 दिवाणी व 4 फौजदारी गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यात पाऊल वाटेवरून व शेताच्या बांधाच्या कारणाने सतत खटके उडत होते. गुरुवारी दिनांक 26 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास रमेश लोंढे हे गावातून आपल्या शेताकडे जात असताना त्यांच्यावर कट रचून यातील आरोपी उत्तम गणपत लोंढे व इतर आरोपींनी धारदार कोयत्याने हल्ला चढविला. यामध्ये रमेश बाबू लोंढे यांच्या मानेवर, पायावर गंभीर वार झाल्याने ते जागेवर कोसळले व त्यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. हा हल्ला जाखले ते रोपळे रस्त्यावर सुभाष पवार यांच्या शेताजवळ झाला असून या संदर्भात मयताचा मुलगा उमेश रमेश लोंढे वय वर्ष 29 राहणार जाखले याने टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून उत्तम गणपत लोंढे, अविनाश रामचंद्र लोंढे, रामचंद्र उत्तम लोंढे, बालाजी उत्तम लोंढे, उज्ज्वला रामचंद्र लोंढे व ओमकार रामचंद्र लोंढे सर्व राहणार जाखले, तालुका माढा या 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून यावेळी मयताच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात व आरोग्य केंद्रात मोठी गर्दी केली होती. यावेळी त्यांनी सर्व आरोपींना अटक करावी, आरोपीस कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी पोलिसांकडे केली. अधिक तपास पोलीस निरीक्षक नारायण पवार करत आहेत.